परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन आठ जानेवारी. परमात्म्यावर निरतिशय प्रेम म्हणजे भक्ती. भक्ती म्हणजे आपल्याला काय वाटते? सामान्यतः जी व्यक्ती पूजा करते, देवदर्शनाला जाते, काही व्रतनियमांचे पालन करते, उपवास करते, पोथी वाचते, तिला भक्त असे म्हटले जाते. तिच्याकडून घडणाऱ्या वरील सर्व कृतींना भक्ती म्हटले जाते. खरे तर भक्ती म्हणजे अनुराग, भक्ती म्हणजे प्रेम. भगवंतांविषयी, सद्गुरूंविषयी असणारे निरतिशय प्रेम, अहेतुक प्रेम म्हणजे भक्ती. भगवंतांकडे घेऊन जाणारे अनेक मार्ग आहेत. त्यातील एक मार्ग म्हणजे भक्ती. ध्यानमार्ग, ज्ञानमार्ग, कर्ममार्ग आदी मार्गांनीही परमात्म्याची प्राप्ती होऊ शकते, पण ते प्रेमविरहित आचरले तर वृक्ष होऊन जातात. वरील सर्व उपासनेमध्ये जर प्रेम मिसळले, भाव मिसळला तर तेही भक्तीचेच मार्ग बनतात. भक्तीची काही विशिष्ट पद्धत नाही. भगवंतांच्या ठिकाणी असणाऱ्या प्रेमाने जर अंतःकरण भरून गेलेले असेल तर ते प्रेम बाहेर पडण्याची वाट पाहत असते. जर त्याला अनुकूलता लाभली तर भक्ताच्या सर्व अंगोपांगातून ते ओसंडून वाहते. भक्तीचा एकमेव नेम आहे प्रेम. प्रेम ही सहज सुलभ भावना आहे. प्रत्येक मनुष्यमात्राच्या ठिकाणी ती असतेच. ही भावना इंद्रियांच्या द्वारे प्रगट होताना दिसते. हे प्रेम जेव्हा पतीपत्नी, मुलं-बाळं, आई-वडील, घरदार, संपत्ती, पैसा अडका यावर असते तेव्हा त्याला विषयांचे प्रेम म्हणतात. जेव्हा हेच प्रेम निर्विषय अशा परमात्म्यावर असते तेव्हा त्याला भक्ती असे म्हणतात. या प्रेमाचे स्वरूप साधनेतून प्रगट होते. त्या भक्ताला नामाची गोडी असते. पूजा, प्रार्थना, स्तवनामध्ये तो रमतो. त्याच्याकडून घडणारी कर्मे सेवाभावाने झालेली दिसतात. अशा प्रेमाने सर्व भावानिशी सद्गुरूंच्या ठिकाणी, भगवंतांच्या ठिकाणी शरणता म्हणजे भक्ती.
सद्गुरूंवर, परमात्म्यावर हे प्रेम करता करता साधक अतिशय खोल, गहन अशा अंतरंगात प्रवेश करतो. या ठिकाणी त्याला आपल्या देहमनबुद्धीचा विसर पडतो. त्याला स्वतःला हरवून बसल्यासारखे होते. कदाचित इथे आपल्या अस्तित्वालाच धोका आहे असे वाटून घाबरायला होते. साधकाने, भक्ताने इथे या गहनतेला टाळायचे कारण नाही, कारण ही भीती निश्चित संपणारी असते. इथे भक्ताच्या अहंकाराचा मृत्यू होतो. त्यानंतरची भक्ती, प्रेम हे भक्तासाठी अमरत्वाचे द्वार बनून जाते. भक्तिप्रेमासहित जर कुणी साधना करेल तर लक्षात येते की सर्वत्र एक प्रेमाचीच शक्ती कार्यरत आहे. एकदा का ध्यान, नाम, कर्म, उपासना आदी साधनांमध्ये भक्तीचा अंतर्भाव झाला की सर्व आयामच बदलतात. सर्वात शेवटी महत्त्वाचे ठरते ते निष्काम, निरपेक्ष, केवळ अस्तित्वगत असे प्रेम. इथे सर्व विकारांचा प्रभावच संपतो. काम, क्रोध, लोभ इतकेच नव्हे तर संसाराची मातब्बरी संपून जाते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तेथ प्रियाची परमसीमा, तो भेटे माऊली आत्मा, तये खेवी आटे डिंडिमा सांसारिक हे. साधना करता करता जेव्हा आपल्या लक्षात येईल की ध्यान म्हणजे केवळ अस्तित्वगत शुद्ध स्वरूप आत्म्याची परमप्रेमाची स्थिती, नाम म्हणजे भगवंत आणि आपल्यात असणारी अद्वैत सहज स्थिती, प्रार्थना म्हणजे शुद्धतम प्रेम, ज्ञान म्हणजे प्रेमस्वरूप परमात्म्याशी एकरूपता, याने सारे जीवन बहरून जाईल. म्हणून भक्ती ही रसमय आहे. गुरुकृपेने अशी भक्ती आपल्या जीवनात अवतरली तर सर्व जीवनच रसमय होऊन राहील. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.